ऑलरेडी पाच ज्योतिर्लिंग आणि तीन शक्तिपीठ कव्हर केलेले आहेत आणि आज आपल्या प्रवासाचा, आपल्या या यात्रेचा शेवटचा दिवस आहे. कोल्हापूरची जी आमची महालक्ष्मी आहे ही खूप जवळची आहे आणि घरातली असल्या तर तिच्याशी बोलतो, तिला काय आमचं असेल ते सांगतो. आणि मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या शिवशक्ती यात्रेच्या दिवस दहाव्यामध्ये. आपण ऑलरेडी पाच ज्योतिर्लिंग आणि तीन शक्तिपीठ कव्हर केलेले आहेत आणि आज आपल्या प्रवासाचा, आपल्या यात्रेचा शेवटचा दिवस आहे. आपण काल त्र्यंबकेश्वरहून भीमाशंकरला गेलेलो. भीमाशंकरचा ब्लॉग आपण शूट केलेला, सगळी माहिती तुम्हाला दिलेली. भीमाशंकरचा, आपल्या महादेवाचं, महाकालचं, भोलेनाथाचं दर्शन घेतलेलं आणि तिथून आपण संध्याकाळी बाहेर पडलेलो आणि आलेलो तळेगाव दाभाडेला, जिथं आमच्या मोठ्या वहिनीची बहीण पल्लवी राहते आणि तिच्याकडे आपण स्टे केलेला काल. आणि सकाळी उठून आपण बाहेर पडलेलो आहे. सकाळी उठायला वेळ झाला, गरमी खूप आहे पुण्यामध्ये आणि बाहेर पडून आता बऱ्यापैकी पुण्याच्या बाहेर आलेलो आहे. कात्रजचा घाट ओलांडून पुढे आलेलो आहे आम्ही आणि आता ब्लॉग सुरू केलेला आहे, कारण पुण्याचं ट्रॅफिक म्हणजे तुम्हाला माहित आहे, असं गेम खेळल्या गाडी मारावं लागतं. संजना आमची आखडून बसलेली. खरं ठीक आहे. शिवशक्ती यात्रा मित्रांनो, महाराष्ट्रातली पाच ज्योतिर्लिंग, साडेतीन शक्तीपीठ, एका वेळेला घरातून बाहेर पडायचं आणि कव्हर करायचं, ही आमची थीम आहे. आणि या थीम मधनं आम्हाला अपेक्षा आहे की खूप चांगले आम्हाला देवाचा आशीर्वाद मिळेल, आमच्या आयुष्यात सक्सेस मिळेल, आमच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतील. आज आपला शेवटचा दिवस आपण महालक्ष्मीच्या कोल्हापूरच्या दर्शनानं कंप्लीट करणार आहे. चला सुरू करूया आपली family tour.
The family tour.
मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि उमरज येथे पोहोचलोय आणि पुढे जाताना उमरजमध्ये एका ठिकाणी मी थांबलोय बघा. श्री मायक्का देवी मंदिर आहे आणि इथं लहानपणी आम्ही खूप वेळ यायचो, ॲक्च्युली दरवर्षी यायचो. इथं जत्रा असायची खूप मोठी. पाठीमागे एक वडा आहे, तर त्या वड्यात वगैरे आंघोळ करून मम्मी पप्पा पप्पा तर दंडवत घालत इथंपर्यंत यायचे. एक दीड दोन किलोमीटरचं दंडवत ते घालायचे, असं काठीनं झोपून हे करत वगैरे. आजोळचे सगळे लोक यायचे, तर मामा यायचा आमचा कंटिन्यू. इथं दादा म्हणून होते, कैलासवासी आहेत ते आत्ता, तर ते त्यांना दैवी गुण काही प्राप्त होते, त्यामुळे इथं विचारायला काही हे करायला इथला भंडारा वगैरे असायचा, तर तो भंडारा वगैरे आम्ही घेऊन जायचो. खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हणलं जाता जाता इथून जावे, एक सहा सात वर्ष झालं आलेलो नव्हतो इथं, तर इथलं दर्शन घेऊन जायचं. चला आज जातो आणि दर्शन घेतो.
रात्री आपण पल्लवीच्यात राहिलो होतो, खरं रात्रीच्या जेवलो नव्हतो आपण, बाहेर जेवलेलो. त्यामुळे पल्लवीनं सकाळी सगळं जेवण बनवलेलं आणि नाश्ता पण बनवलेला पोह्याचा, आणि दोन्ही पण तिनं आम्हाला खायला घातले सकाळी पोट भरून. आणि जाताना आणि चपाती आणि आम्रखंड तिनं भरून दिले बघा. तरी बघा चपाती आणि आम्रखंड हातात घेतले मी. आणि दाद्या बघा मागं दादून सुरू पण केले खायला लगेच हो का. बाप्पाई माणसाला आमच्या जाईल तिथं भूक लागली की लगेच काढून दा बाप्पाई माणूस सुरू करते खायला. म्हातारे काय आमचे खात नाही, अशीच बसल्या. खरं इंजिनियर साहेबांना मी आता आम्रखंड आणि चपाती गुंडळून देणार आहे, होय ना हो, लहान बाळागत रोल करून देणार आहे. <laughs> चला तर मित्रांनो, आता इंजिनियर साहेबांना आम्रखंडाला चपाती लावून देतो आणि मस्तपैकी खाऊन घेतो.
मित्रांनो, आपण कोल्हापूरला निघालो आणि कोल्हापूरला जाता जाता बघा मधी काय आहे, थांबा पुढं आहे जरा. आणि कराडच्या पुढं आलोय आणि हे पाहू शकता इस्लामपूरला आपण क्रॉस करतोय. इस्लामपूर पासून पुढं आहे कोल्हापूर, त्यामुळे आपल्याला जाताना इस्लामपूर क्रॉस करायला लागतं. आणि बघा पेठ, हा ऑलमोस्ट पेठ नाक्यावरून आपण जातोय.
म्हणजे पेठ नाका
बघा, कुठे गेला इस्लाम?
दोन किलोमीटर तीन किलोमीटर
हा इथनं आहे बघा दोन किलोमीटर इस्लामपूर आहे. आणि इस्लामपूरला बाय करतोय, बाय करा इस्लामपूरला, बाय बाय ना.
बाय.
थोड्या वेळाने इकडे देणार आहे तुम्ही, फिर मिलेंगे.
फिर मिलेंगे.
थोड्या वेळात यायचं आपल्याला इकडच.
दहा दहा
दादू
काय
दिवसानंतर काय
दहा दिवसानंतर मित्रांनो इस्लामपूर.
आपला जीव आपला जीव इथला.
बघा इकडे दिसतंय बघा सगळं इस्लामपूर.
इकडे इकडे बघा बघा इस्लामपूर इतक्या दिवसानं, इतक्या त्या सिटीच्या सगळ्या पप्पा रश मधनं ना भारी वाटणार आहे खरं. चला दादू सोडूया काय पेट्रोल सोडूया काय दादाला?
दादाचा आजोळ इथे आहे.
दादाचा आजू इथं आहे मित्रांनो. दादा सोडूया काय भेटत?
नाही
अरे राहा असू दे.
नाही नाही नाही.
चला अजून मित्रांनो आता इथनं एक चाळीस किलोमीटर असेल ना पप्पा?
अठ्ठेचाळीस चाळीस तर एक पाऊण तास
हा पाऊण तास आहे अजून कोल्हापूर. चला किती वाजलेत आता? आता वाजलेत साडेतीन. पोचतोय आपण चार चार नंतर पोचतोय, साडेचार पर्यंत पोचतोय.
साडेचार.
चला
तर मित्रांनो आपण पोहोचत आलेलो आहे आणि बघा ही ढोल कसं झोपा काढत बसले बघा मस्त पैकी आमच्या परवानगीशिवाय झोपा काढत बसले निवांत. इकडं एकदा तोंड करतोय, मला तोंड इकडं सरळ ठेवायला लागतंय उशीवरती भेजाव, म्हणून म्हणून आम्ही त्याला झोपून देत नसतोय. खरं आज आमच्या परवानगीशिवाय ही झोपली ढोली.
तू झोपतेस का बघ.
आणि तू झोपतेस तर
अरे अरे मार खाल्ला.
पप्पांची आयडिया व्हिडिओ करायची.
आयडिया झोपल्यावर माझा व्हिडिओ करताय.
माझी काय आयडिया नाही,
जानू जानू
ती काय आयडिया नाही.
झाली माझी झोप.
अरे ती जागा आहे होय दाद्या.
आपण पोचत आलोय बघ, पोचत आलोय आपण. डोळ्यात झोप झाली का?
झाली.
आमच्या परवानगीशिवाय झोपतेस होय.
ए, तुझी परवानगी आली, तू कोण झालीस? चल हट.
हट हट.
मित्रांनो चला तर फायनली साडेचार वाजलेले आहेत आपल्याला कोल्हापूरला पोहोचायला. कोल्हापुरात महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घ्यायसाठी ज्यावेळेला तुम्ही येता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो पार्किंगचा. पार्किंग प्रायव्हेट तिथं अवेलेबल आहेत, कारण खूप फिरून वगैरे जावं लागतं. तर आपण आता गाडी लावलेली आहे बघा कुंभार गल्लीत. तर जे महाद्वार रोड आहे म्हणजे जे पश्चिम द्वार आहे ॲक्च्युली मंदिराचं, तर पश्चिम द्वाराच्या समोर जे मोठी एक बाजारपेठ कपडे वगैरे मिळतात बघा, तर तिथून सरळ तुम्ही खाली आला तर कुंभार गल्ली लागते. ह्या कुंभार गल्लीतला आपण ॲक्च्युली गौरी गणपतीच्या वेळेला गणपती जे मिळतात किंवा गौरीचे मुखवटे वगैरे जे मिळतात तर त्याचा ब्लॉग केलेला तो चॅनलवर अपलोडेड आहे. तर त्याच रस्त्यावर आपण गाडी पुढे जाऊन लावलेली आहे. इथून अराउंड माझ्या मते एक शंभर ते दोनशे मीटरच्या आसपास मंदिर पडतं चालत जर जायचं म्हणलं. चला लावले गाडी, आता मंदिरात जाऊया, सगळ्यात आधी दर्शन घेऊया, कारण आपल्याला इथनं परत रिटर्न घरी जायचं आहे. वेळ झाला तसा, वेळ झाला कारण आधीमध्ये कामं सुरू होते आणि आपल्याला बाहेर पडायलाच वेळ झालेला ॲक्च्युली तिथनं. चला तर जातो मंदिरात आणि दर्शन घेतो आधी. मित्रांनो मला आठवतंय लहानपणी आमची जी दिवाळीची कपडे असायची तर त्या दिवाळीच्या कपड्याची मोस्टली जी खरेदी असायची ती ह्या रोडला असायची आणि खूप भारी वाटायचं लहानपणीचं जेव्हा आठवतोय. बऱ्यापैकी कपडे घ्यायचो आम्ही इथं, पट्टे म्हणजे सगळं दिवाळीला आमचं एक असायचं की सगळं घ्यायचं, अक्षरशः पट्ट्यापासून दिवाळीला आम्ही शाळेची दप्तरं सुद्धा घ्यायचो, चप्पल घ्यायचो, बूट घ्यायचो. तर हे सगळी खरेदी आमची या रोडवर व्हायची. खूप छान दुकानं इथं आहेत मित्रांनो आणि अफोर्डेबल, बऱ्यापैकी सगळ्यांना परवडू शकतात अशी कपडे किंवा अशा वस्तू तुम्हाला इथं मिळतात. आपण ज्ञानाची साडी घ्यायला सुद्धा इथंच फिरलेलो ना, ज्ञानाची जी हा लावणी करायसाठी जी ज्ञानाची सा साडी जी आहे म्हणजे शिवून मिळते ती जी प काय म्हणजे नऊवारी ना, नऊवारी, तर ती इथं फिरलो आम्हाला मिळाली नाही.
भरपूर फिरलेलो. पहिली पहिली साडी नऊवारी.
शेवटी इथं आमच्या अश्विनी वहिनी राहतात तर त्यांनी ती शिवून घेतली. तर त्याला लागणारं जे वेल्वेटचं कापड असतं तेही तुम्हाला या रोडवरच मिळतं मित्रांनो. परिसरात आलोय. मंदिर परिसरात आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी काय काळजी घ्यायची आहे की तुम्हाला मंदिराला दर्शन घेताना मुखदर्शन घ्यायचं आहे का धर्मदर्शन घ्यायचं आहे, म्हणजे पाक मूर्तीजवळ जाऊन दर्शन घ्यायचं आहे. जर मूर्तीजवळ जाऊन जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर एक काळजी घ्यायची आहे की तुम्हाला मंदिराचं जे पूर्वीकडचं द्वार आहे, पूर्वीकडचं जे गेट आहे तर त्या गेटकडे यायचं आहे. मंदिराला चार गेट आहेत ऑब्व्हियसली, म्हणजे प्रत्येक दिशेला गेट आहे. प-, पश्चिमेला आहे जे महाद्वार रोडकडून येतं, जे उत्तरेला आहे ज्याच्यातून आपण एक्झिट करतो, आणि दक्षिणेला आहे तिकडून आपल्याला एक्झिट करता येतं. फक्त काय की मंदिराचं जे तोंड आहे, म्हणजे मंदिरं ही मोस्टली जी असतात आपल्या भारतामध्ये ते आयदर उत्तराभिमुख असतात किंवा पूर्वेकडे तोंड करून असतात. तर इथं जे मंदिर आहे ते तोंड मंदिराचं पश्चिमेकडे आहे आणि हे एकमेव आहे शक्तिपीठामध्ये की मंदिरात जी मूर्ती आहे ती पश्चिमेकडे बघते. त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यायची की येताना तुम्हाला जे पूर्वेकडचं गेट आहे त्या गेटनं आत यायचं आहे. इथं बघा क्यू वगैरे असे आहेत, क्यूची व्यवस्था अशी आहे. चला आपण जाऊया आत आणि दर्शन घेऊया. मंदिर परिसरात आत आलोय मित्रांनो आणि आम्हाला एक भीती होती आज की शुक्रवार आहे, खूप गर्दी असेल. खरं अजिबात गर्दी नाही आहे बघा. डायरेक्टली मंदिराच्या पाठीमागं जो गर्भगृह आहे मंदिराचा तिथून डायरेक्टली आपण आत दर्शनासाठी इथनं बघा क्यू आहे, तर त्या क्यूनं आत जायचं आहे. मोस्टली काय झालंय आमच्या बाबतीत, दरवेळेला आम्ही जे दर्शनाला आलोय तर ते तिरुपतीला जाऊन आल्यानंतर ज्यावेळेला ट्रेन येते तिरुपतीतनं तर त्यावेळेला आम्ही आलोय, तर त्यावेळेला खूप गर्दी असते होय ना संजना?
होय होय, त्यावेळी खूप गर्दी असते.
हे सगळं भरलेलं असतं क्यू लाईन, एक किमान पंधरा वीस मिनिटं लागतात. तर आत्ता काही नाहीये, चला जाऊया.
नाही गर्दी, चला.
हे बघा, हा हे गर्भगृहाचा पाठीमागचा बाजू आहे आणि तिथून आपण आत निघालोय. काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहेत मंदिराबाबत, तर ते आधी दर्शन घेऊन येतो आणि तुम्हाला सांगतो. बघा मंदिरात आत जाताना तुम्हाला इथं साक्ष गणपती दिसतोय. तर मंदिराला तुम्ही भेटीला आला, मंदिराच्या दर्शनाला, देवीच्या दर्शनासाठी आला तर याची साक्ष देणारा हा गणपती. त्यामुळे सगळ्यात आधी जाताना तुम्हाला काय करायचं आहे, या साक्ष गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे, जो तुमच्या दर्शनाची साक्ष देणार आहे मित्रांनो, असं म्हणलं जातं. चला आत जाऊया. मित्रांनो चला, दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालं. कोल्हापुरात एक आहे की खूप जवळ जाऊन अक्षरशः आईच्या खूप जवळ जाऊन आपल्याला दर्शन घेता येतं. जे आतलं गर्भगृह आहे त्या गर्भगृहाला जस्ट लागून आपण दर्शन घेतो. खूप चांगलं दर्शन घेतलेलं इथं फील येतो, आनंद येतो, खूप मस्त वाटलं आज. बघा ना, म्हणजे हे कोल्हापूर इस्लामपूरच्या जवळ आहे, अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे इस्लामपूरपासून. आणि आम्ही कोल्हापूरला येत असतो, वर्षातून एकदा दोनदा येत असतो, आईचं दर्शन घेत असतो. आणि या आपल्या शिवशक्ती यात्रेचा शेवट करताना आईचं दर्शन होणं, कारण आम्हाला खूप जवळ आहे कोल्हापूरची जी आमची महालक्ष्मी आहे ही खूप जवळची आहे. आम्ही घरातली असल्यागत तिच्याशी बोलतो, तिला काय आमचं असेल ते सांगतो. आणि ही यात्रा एंड करताना सुद्धा आम्हाला तिला असं सांगता आलं की आम्ही ही यात्रा केली आणि ही यात्रा आमची सक्सेसफुल होऊन दे. ह्या यात्रेच्या माध्यमातून जे काय आमचं एम आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ब- भक्तांसाठी, लोकांसाठी, की लोकांनी ही शिवशक्ती यात्रा करावी, त्यांना या शिवशक्ती यात्रेतून काहीतरी फलित मिळाल मिळावं. तर हे आम्हाला खूप तिला हक्कानं सांगता आलं आणि ते खरोखर आम्हाला आता फील होतंय. मित्रांनो, घरी जाता जाता काय घेतलेलं आहे बघा. इतर काही खायला घेण्यापेक्षा जो सीझन आहे त्या सीझनचा आपण आपला फळांचा राजा आंबा घेतलेला आहे. अं, आपल्याला अं, मिळताना किती साडेसातशे रुपयाला दोन, आपण हे सव्वा दीड दीड डझन आहे, याच्यात साईज नुसार असतात. लहान आंबे आहेत, दीड डझन दीड डझन असे किती तीन डझन आपण आं- आंबे घेतलेले आहेत साडेसातशेला.
तीन डझन झाले.
घरी जाताना काही तर खाण्याला घेण्यापेक्षा स्पेसिफिक आपण काय म्हणलं बघा, आता संजना कॅमेरा फिरवणार बघा कशी उलटा. तर वेगळं काही घेण्यापेक्षा आपलं आंबा घेऊया. पोरं आमची हौशेने आंबा खातात सगळी, त्यामुळे पोरांना आता खुश करणार आहे आम्ही मस्तपैकी.
सगळी प्रॉपर.
चला जाऊया, एक तासाचा प्रवास आहे आपल्याला.
आता बघ.
आपल्याला आपली tour काय करायची आहे, कन्क्लूड करायची आहे. चला चला तर मित्रांनो, फायनली ती वेळ आलेली आहे. आपण कधी वेळ निघून जातो हे कळत नाही. आपण सुरुवातीला या ब्लॉगच्या सांगितलेलं की शिव भगवान आपले महादेव हे वेळेचे देवता आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी बाहेर पडल्यानंतर ऑब्विसली वेळ कसा जाणार तो कळणार नव्हताच. बरोबर आहे ना प्रथम?
होय, बरोबर आहे.
कसा वेळ गेला, दहा दिवस, आज दहावा दिवस आहे आपण बाहेर पडून मित्रांनो, आणि दहा दिवस अक्षरशः दहा क्षणात गेल्या वाटतं, होय ना संजना?
होय, लगेच गेल्यासारखे वाटेल.
आणि खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा. साडेतीन शक्तीपीठ आणि अं, पाच ज्योतिर्लिंग आणि त्याच्याबरोबरच आपण काही ठिकाणं कव्हर केली, ज्याच्यामध्ये शेगाव, शिर्डी, अजंठा, वेरूळ. खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. एक अं, हेतू होता हे करण्यामागचा, मी तुम्हाला सांगितलेलं की काही जीवनात अडचणी आहेत, त्या अडचणींना त्या देवापर्यंत, आपल्या महादेवापर्यंत, आपल्या आईपर्यंत अं, पोचवायचं होतं आणि ते पोचवण्यासाठी आम्ही घरातून बाहेर पडलेलो. आज दहावा दिवस आहे. तुळजापूर पासून सुरू केलेला आपला प्रवास आपण आज अ, कोल्हापूरला आपल्या महालक्ष्मीच्या दर्शनातून एंड करतो, त्याची दर्शन घेऊन एंड करतोय. अ, खूप छान एक्सपिरियन्स आले, खूप मस्त वाटलं. प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं ऐकायला, काहीतरी वेगळं शिकायला मिळालं. अ, आणि अ, वेळ घेतला आपण, दहा दिवस घेतले, खरं ही संपूर्ण ट्रिप कमी वेळात होऊ शकते, कमी खर्चात होऊ शकते हे दाखवून दिलं आम्ही. अ, या ट्रिपचा एक सारांश व्हिडिओ परत आणि पुढे यानंतर पडणार आहे की ज्यामध्ये सगळा खर्च, सगळ्या अरेंजमेंट, सगळ्या सोयी सुविधा प्रत्येक ठिकाणच्या, एक रूट आम्ही तुम्हाला सांगणार आहे. अ, कसं वाटलं आपण थोडक्यात प्रत्येकाकडं बाईट घेऊया. प्रथम तुला कसं वाटलं?
पहिल्यांदा एवढी मोठी ट्रिप केली ती इतक्या दिवसाच्या, म्हणजे ऑलमोस्ट एक वर्षाच्या गॅप नंतर ट्रिपला आलोय आणि त्यात एवढी मोठी ट्रिप शिवशक्ती महादेव आणि आपले जी देवी आहे, टोटल ही जी ट्रिप झाली ती एकदम ओके झाली, बेस्ट झाली फुल, म्हणजे अं, एक फील आली ट्रिपची.
तुला काय काय हा तुला काय यात शिकायला मिळालं किंवा हे झालं?
मी म्हणजे आधी कसं होतं की जाऊन पाया पडणं हा फक्त दृष्टिकोन होता, पण आता पाया पडून ते फील करू शकतोय आता मी.
Okay, nice nice. दाद्या, तुला काय वाटलं?
असं वाटलं की साडेतीन shaktipeeth आणि बाजू ज्योतिर्लिंग प्रसन्न झाले.
प्रसन्न झाले. हा, आणि तू काय मागितलं देवाला?
अं, मला पुढच्या आ- हा माझा परीक्षेत पहिला क्रमांक.
सगळ्या बीडीएस परीक्षेत पहिला क्रमांक येऊन दे बघा, छान. गुंड्या, तुला कसं वाटलं?
मला प्रसन्न वाटलं आल्या, फक्त थोडस कधी घरी जायचं असं वाटलं.
वय
<laughs> याचं काय वेगळंच आहे.
हे गुंड्या आमचं. आणि तू काय मागितलंस देवाला?
मी मागितलं की देवाला तसं तात्यानं मागितलं तसं.
हा, कशात नंबर?
काय मागितलं? हा,
मा- माझा बीडीएस मध्ये पहिला नंबर यावा, डान्स मध्ये
हे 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 ही खोट आहे. हा, डान्स मध्ये.
हे खोटं आहे.
डान्स मध्ये
डान्स मध्ये म्हणू शकताय तुम्ही.
हा, हिचं काय डोक्यात चाललेलं असतंय तिचं तिला माहित असते आणि ते देवाबरोबर बोलत असते, होय नाही?
तिचं तिलाच माहित नसते,
तू देवी आईला काही तिला प्रॉब्लेम आला की ती लगेच सांगत असते, सॉल्व्ह करत असते, होय नाही?
लगेच मिळते. आणि
इव्हन आता तिचा जे पेपर झाले शाळेमधले, तर त्या पेपरमध्ये सुद्धा तिला जर आन्सर येत नव्हती तर ती काय करत होती संजय ज्ञाना?
देवाला सांगितलं.
देवाला सांगत होते ते. बरं संजना, तुझा कसा एक्सपिरियन्स होता?
माझा एक्सपिरियन्स खूप छान आणि खूप मस्त होता. दहा दिवस कसे निघून गेले खरं कळून झाले मला, म्हणजे अरे दहा दिवस झाले आज असं वाटायला लागले आज. आणि खूप मस्त वाटलं, खूप एन्जॉय केला, म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. आणि प्रत्येक ठिकाणी देवालयाचं दर्शन पण खूप छान मनासारखं झालं, पाक मन भरून झालं. असं नाही की गेलोय नमस्कार केले आणि परत आले, असं नाही. व्यवस्थित छान ते खूप छान दर्शन झालं, त्यामुळे खूप छान. आणि एक पॉझिटिव्हिटी आली आता मनात अशी की एकदम फ्रेश वाटायला लागले. खरं आळस आलेला खूप दिवसाचा, खरं एकदम फ्रेश आणि खूप छान वाटायला लागले. तुमच्यासारख्या सबस्क्रायबरना आणि सगळ्या आता व्हिडिओ बघतात तिच्या सर्वांसाठी प्रार्थना केली की सगळ्यांची इच्छा मनोकामना पूर्ण कर देवा, आणि मस्त वाटलं.
ओके, चला तर मित्रांनो, एक प्रयत्न, एक नवीन सुरुवात आम्ही ह्या माध्यमातून करतोय. शिवशक्ती यात्रा तुमच्या आयुष्यात, तुमच्या आप्तस्वकीयांच्या आयुष्यात, मित्रांच्या, नातेवाईकांच्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम असतील, काहीतरी चांगलं घडत नसेल, वेळ चांगली नाही असं वाटतंय, शक्ती कुठे तर कमी पडते असं वाटतंय तुम्हाला, काळ आणि शक्ती, महादेव आणि आपली देवी आहे, तर ह्या दोघांना दोघांचा अभाव, या दोघांचा आशीर्वाद जर कमी तुमच्या आयुष्यात तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सुरू करायची आहे शिवशक्ती यात्रा, ज्याच्यामध्ये साडेतीन शक्तीपीठ आणि पाच ज्योतिर्लिंग अष्टविनायकच्या धर्तीवर तुम्हाला एका वेळेला घरातून बाहेर पडून कव्हर करून परत घरी यायचं आहे. हा नवीन प्रवास तुम्हीही सुरू करायचा आहे, तुम्ही त्यातून आनंद घ्यायचा आहे, तुम्ही त्यातून आशीर्वाद घ्यायचा आहे. आम्ही तुमच्यासाठी सर्वांसाठी प्रार्थना करतोय, आम्ही एवढा तुमच्यासाठी प्रयत्न केलाय, त्यासाठी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. देवी आई आपली आणि आपले महाकाल, आपले महादेव तुमच्या आयुष्यात भरभराट आणोत, तुमचं आयुष्य सुखकर करोत, तुम्हाला सगळ्या सोयी, सुख सोयी सुविधा लाभोत, हे देवाचरणी आम्ही प्रार्थना केले. आणि एकदा म्हणतो, चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या आणखीन नवीन मोठ्या tour मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, हर हर महादेव.